An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
फास्ट फूड विक्रेता संघटनेचा आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना पाठिंबा जाहीर. सांगली येथे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना सांगली शहर फास्ट फूड विक्रेता हातगाडी असोसिएशन यांनी पाठिंबा जाहीर केला. सुधीरदादा मोठ्या मताधिक्याने विजयी होतील अशी ग्वाही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना भेटून दिली. संघटनेचे अध्यक्ष सुरेश टेंगले, अशोक सरगर, रघुनाथ सरगर, अस्लम शेख, हेमंत गोताड, इस्माईल वाटमोरे पलाखी, सचिन तावशी, प्रकाश इंगळे, अनिल धुमाळ, संतोष नरळे, राजू पाटील, सागर पाटील, प्रशांत कांबळे यांनी सुधीरदादांना पाठिंब्याचे निवेदन दिले. फेरीवाला महामंडळ राज्य शासनाने स्थापन करावे, सांगलीत फूड कोर्ट उभे करावे, शंभर फुटी रोड तसेच एम एस ई बी बागेजवळ फूड कोर्ट स्थापन करावे, महापालिकेचे भुई भाडे कमी व्हावे अशा मागण्या संघटनेने सुधीरदादांकडे केल्या. निवडणुकीनंतर या सर्व मागण्यांबाबत आपण शा राज्य शासन, महापालिका यांच्याकडे पाठपुरावा नक्कीच करू, त्या मार्गी लावू असं आश्वासन सुधीरदादांनी यावेळी संघटनेला दिले. यावेळी माजी आमदार दिनकर तात्या पाटील, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य अविनाश मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्रातील अशाच राजकीय बातम्या पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.
Tee Cha Jaagar news शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.